नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार सहा जुलै दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील या तेरा जिल्ह्यात मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता, तर आठ जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पालघर, गोवा, कोल्हापूर घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि नाशिक या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, विदर्भातील या जिल्ह्यातसुद्धा वादळी वारा आणि मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर जळगाव, जल जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, यवतमाळ या भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाची पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड आणि लातूर या जिल्ह्यात तुरळक भागात हलक्या पावसाच्या कुठेतरी सरबर सरी बरसतील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.